शमाचा सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. रमजान EidSpecial आपण sheerkhurma बनवतोय, पण आजचा sheerkhurma थोडासा वेगळा आहे बरं का. हा शुरमा sheerkhurma महाराष्ट्रामधलं मी सांगते, महाराष्ट्रामध्ये अगदी खूप म्हणजे माझी आजी पणजी होती त्यावेळेला नारळाच्या दुधातला sheerkhurma बनवला जायचा. कारण त्यावेळेला काय असायचं, दूध घ्यायची तेवढी परिस्थिती लोकांची नसायची आणि मग ते नारळ आणून त्याचं दूध बनवायचे. तर हा असा sheerkhurma कसा बनवायचा तो मी आज तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी मी लहान असताना सुद्धा माझ्या आईने हा बऱ्याच वेळेला असा sheerkhurma घरी बनवलेला आहे. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि सोबत मी आज ईद आहे त्यामुळे मी असा लुक बनवलाय, तर हा लुक कसा वाटला हे सांगायला सुद्धा विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपी करायला जाऊया.
sheerkhurma करण्यासाठी आपण नारळ फोडून त्याचं खोबरं आहे ते बाजूला काढून घेतले आणि स्वच्छ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी खोबरं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यावरचा जो पाटीचा काळा भाग आहे तो काढण्याची काही आवश्यकता नाही, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही काढू शकता, पण आपण त्याचा जो चोथा आहे तो नंतर बाजूलाच करणार आहोत. त्यानंतर इथं मी ड्रायफ्रूट घेतले, तर ड्रायफ्रूटमध्ये आपण चार बदाम, चार पिस्ते, चार काजू आणि चार अक्रोड घेतलेत, म्हणजे अख्खे दोन अक्रोड घेतले की बरोबर चार भाग त्याचे होतात. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने हे ड्रायफ्रूट आपण एकदम बारीक असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तुम्ही म्हणत असाल की बऱ्याच वेळेला मोस्टली sheerkhurma करताना ड्रायफ्रूट हे भिजवून घेतले जातात, पण आमच्या घरी अजूनसुद्धा ड्रायफ्रूट न भिजवताच sheerkhurma केला जातो आणि त्या शिरखुर्म्याची टेस्टसुद्धा थोडीशी वेगळी येते. तर म्हटलं चला आज तुमच्यासाठी ही वेगळी रेसिपी शिरखुर्म्याची घेऊन येऊया. तर तुम्ही स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने हे ड्रायफ्रूट कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये खजूर किंवा खारकीचा वापरसुद्धा करू शकता, हे आपल्या आवडीवर डिपेंड आहे. त्यानंतर आपण नारळाचं दूध तयार करायला घेणार आहोत. तर जे खोबरं आपण काढून घेतले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये जवळजवळ पाऊण ग्लास मी पाणी घातलेलं आहे. जर का तुमच्याकडं वेळ असेल तर एका बाउलमध्ये खोबरं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घेऊन हे खोबरं असंच पाच दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आणि मग दूध जर काढलं तरीसुद्धा खूप घट्टसर असं नारळाचं दूध निघतं. आता आपण एक बाउल घेतलाय मोठा मी आणि त्यावरती कापड हंतरायचं आणि जे आपण खोबऱ्याची पेस्ट तयार केली आहे ती घालायची आणि हाताच्या मदतीने सर्व याचा जो अर्क आहे तो पिळून घ्यायचा. आणि ही जी प्रोसेस आहे मिक्सरमधून खोबरं काढायची ती तुम्ही दोन ते तीन वेळा करू शकता. मी ही प्रोसेस नंतर आणखी दोन वेळा तयार केलेली आहे. त्यामुळे काय होतं, नारळातला पूर्ण अर्क निघतो आणि दाटसर असं घट्ट आपल्याला हे नारळाचं दूध मिळतं.
आणखी दोन वेळा मी हीच प्रोसेस करून घेणार आहे, म्हणजे टोटली तीन वेळा मी नारळाचं दूध काढलेलं आहे. त्यानंतर आपण गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आणि एकदम गॅसची फ्लेम आहे ती लो करायची. जास्त गरम पातेलं करून घ्यायची काही आवश्यकता नाही, कारण स्टीलचं पातेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये तीन ते चार चमचे तूप घालायचं. आता हे अगदी मी घरातलं साजूक तूप आहे, शक्यतो घरातलं साजूक तूपच वापरायचं, त्यामुळे sheerkhurma खूप टेस्टी होतो. आता आपण यामध्ये चारोळे आधी घालायचे, कारण थोडेसे चारोळे परतायला वेळ लागतो आणि त्यानंतर मी ड्रायफ्रूट घातलेले आहेत. आणि हे सर्व ड्रायफ्रूट फक्त दोन ते तीन मिनटं आपण परतून घ्यायचे, कारण पटकन करपतात, त्यामुळे लक्ष इकडं तिकडं न देता आपण फक्त लक्ष या ड्रायफ्रूटवरच द्यायचं आहे. तुम्ही जर महाराष्ट्रातून रेसिपी माझी पाहत असाल तर तुम्ही मला कमेंट्स करायला विसरू नका की तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने sheerkhurma केला जातो, कारण बरेच प्रकार शिरखुर्म्याचे सुद्धा आहेत, ते बऱ्याच जणांना माहिती असतील किंवा नसतील सुद्धा. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय खूप छान असा आपला हा मसाला भाजला गेलेला आहे. आता आपण या स्टेजला इथं थोडंसं दूध ओतणार आहोत. एक ग्लासभर फक्त मी दूध ओतलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणीसुद्धा ओतू शकता. डायरेक्ट जर का आपण नारळाचं दूध या पातेल्यामध्ये ओतलं तर आपलं हे जे दूध आहे म्हणजे sheerkhurma जो आहे तो फुटतो, नासतो, खराब होतो. त्यामुळे पाणी किंवा दूध एक ग्लासभर आधी ओतून घ्यायचं. त्याला छान अशी उकळी आली की मग त्यानंतर आपण त्यामध्ये जी नारळाचं दूध काढलेलं आहे ते घालायचं आणि एक छानशी याला उकळी येऊन द्यायची. याला छानशी अशी उकळी आल्यानंतर आपण यामध्ये जे केशर आणि दूध मी ठेवलं होतं बाजूला ते घालायचं. त्यानंतर यामध्ये पाऊण वाटी मी साखर घातले, अगदी इनफ होते पाऊण वाटी, म्हणजे जवळजवळ हा एक लिटरचा sheerkhurma झालेला आहे. त्याला त्यासाठी पाऊण वाटी साखर इनफ आहे, नाहीतर खूपच गोड sheerkhurma होतो. आता हा sheerkhurma शिजतोय तोपर्यंत आपण एक चमचाभर खसखस ड्राय रोस्ट करून घ्यायची. खसखसीचा स्वाद सुद्धा शिरखुर्म्यामध्ये अमेझिंग असा येतो. तर अगदी मंद गॅसवरती मी खसखस आधी भाजून घेते. जर का तुम्हाला गुळाचा sheerkhurma करायचा असेल, साखर वापरायची नसेल तर तुम्ही मी मगाशी ज्यावेळेला एक ग्लास दूध वापरलं त्याच्याऐवजी तुम्ही एक ग्लास पाणी वापरू शकता आणि यामध्ये गुळाचा वापर करू शकता. आणखी पौष्टिक हा sheerkhurma तयार होतो. आता आपण याच्यावरती तव्यावरती एक चमचाभर मी तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ज्या शेवया आहेत त्या छान अशा परतून घ्यायच्या. ह्या भाजक्या शेवया आहेत पण तरीसुद्धा थोड्याशा मला अशा ब्राऊन वाटल्या नाहीत, त्यामुळे मी त्याला आणखी थोडंसं छान अशा मंद गॅसवरती परतून घेते. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये sheerkhurma करायचा असेल तर यामध्ये थोडेसे तांदूळ जरी वापरले तरीसुद्धा चालतात, कारण पहिलं कसं व्हायचं, पंधरा पंधरा वीस वीस किलो लिटरचा sheerkhurma करायचे, त्यामुळे त्यामध्ये एक किलो तांदूळ वापरले जायचे. तर आपल्या ह्या शेवयासुद्धा भाजल्यानंतर मी दुधामध्ये छान अशा मिक्स करून घेतल्या. त्यानंतर हे जायफळ थोडंसं मी खिसलं, कारण जायफळशिवाय शिरखुर्म्याला टेस्ट येतच नाही म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि थोडीशी वेलची पूड मी घातलेली आहे. आता जवळजवळ पंधरा मिनटं झालं हा आपला sheerkhurma छान मंद गॅसवरती उकळतोय. तुम्ही बघू शकता यामध्ये सर्व अर्क उतरलेला आहे आणि अमेझिंग असा टेस्टी आपला नारळाच्या दुधातला sheerkhurma तयार झालेला आहे. आता आपण हा गॅस बंद करूयात आणि थंड झाल्यानंतर हा आणखी घट्ट होतो sheerkhurma, त्यामुळे यामध्ये शेवयाचं प्रमाण घालताना विचार करूनच घालायचा आहे. आणि हा आपला टेस्टी मस्त अमेझिंग असा sheerkhurma तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करायला विसरू नका आणि जर का रेसिपी माझी आवडली तर प्लीज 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 चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.